नाही, राष्ट्रवादी ही स्वबळावरच लढते, याच्यात काही विषय नाही. त्याच्यामुळं कोणाचा पाठिंबा कोणाचा नाही. आता राज्यभर चित्र तुम्ही पाहता, तुम्हालाही सगळी जाणीव आहे. आव्हानही राहील अंबडकरांना की आपण नव्या नेतृत्वाला संधी दिली पाहिजे.
प्रचाराची सध्या स्थितीमध्ये रणधुमाळी चालू आहे आणि अगदी काही तासच शिल्लक उरलेले असताना आता सध्या स्थितीमध्ये प्रचारासाठी मोठी रणधुमाळी सध्या स्थितीमध्ये सुरू असून आपल्यासोबत सध्या स्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण असं आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगणार, कशी परिस्थिती आहे, सध्या प्रचार करतायत, काय सांगणार आहात?
चंद्रकांतजी कारके साहेबांच्या आई शोभाबाई, आमचे सतीशराव ढोळे, आमचे नाजेन सरकार आणि राष्ट्रवादीचे इतर आणखी 6 उमेदवार, हे सगळ्यांची परिस्थिती अतिशय अंबड शहरामध्ये चांगली आहे. लोकांचा अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि त्यामुळं येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये लोक निश्चित पद्धतीने या शहराचे जे काही प्रश्न आहेत, रस्त्याचे असतील, नाल्याचे असतील, पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, एक सर्वांग सुंदर शहर निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे उभे राहतील असा मला विश्वास आहे. आणि माझं आव्हानही राहील अंबडकरांना की आपण नव्या नेतृत्वाला संधी दिली पाहिजे. चंद्रकांत कारकेंच्या आई जरी असल्या तरी कारकेंना पुढे जाण्यासाठी त्यांच्या आईला निवडून दिलं तर कारकेंना संधी मिळणार आहे. एक सुशील, सुशिक्षित, अतिशय चांगला असा उमेदवार पक्षानं या अंबड शहरामध्ये मातंग समाजातील, छोट्या समाजातील कार्यकर्ता काम करत आहे आणि त्याला बळ देण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं असं आवाहन करण्यासाठी मी आलेलो आहे.
दादा, सध्या प्रचार चालू आहे, कोणती प्रामुख्याने प्रश्न समोर येत आहेत, काय सांगणार आहात?
तर शहरातले प्रश्न सगळीकडे रोड, रस्ते, नाल्याचेच प्रश्न असतात, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, या सगळ्यात प्रश्न ते आहेत. कारण ही निवडणूक काय नगरपालिकेशी लोकांच्या जीवनाशी निगडीत असलेली निवडणूक आहे. इथं लोक नालीचा प्रश्न मांडतात, पाण्याचा प्रश्न मांडतात, याचा असतात आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी रोजगाराच्या संदर्भात सुद्धा लोक प्रश्न उपस्थित करतात. त्यामुळं हे सगळे प्रश्न निश्चित पद्धतीने आहेत. याला आता या ठिकाणीच कारके साहेबांशी बोलताना सांगितलं, त्यांची संकल्पना आहे की आरटीच्या माध्यमातून, बार्टीच्या माध्यमातून निश्चित पद्धतीनं ST SC VJNTच्या मुलींसाठी वसतिगृह निर्माण करण्याची त्यांची संकल्पना आहे. आणि या सगळ्या गोष्टी कधी होतील तर त्यांना बळ मिळाल्यानंतर होतील.
या ठिकाणी शिवसेनेचा पाठिंबा खरं तर काढल्याचं पाहायला मिळतंय, काय सांगाल याविषयी?
या ठिकाणी पाठिंबा काढल्याचं जाहीर करण्यात आलेलं होतं. काय वाटतं, कसं पाहता?
नाही, राष्ट्रवादी ही स्वबळावरच लढते, त्याच्यात काही विषय नाही. त्याच्यामुळं कोणाचा पाठिंबा कोणाचा नाही. आता राज्यभर चित्र तुम्ही पाहता, तुम्हालाही सगळी जाणीव आहे. त्यामुळं राष्ट्रवादी ही अंबड शहरामध्ये स्वबळावर लढते आहे आणि लढणार आहे आणि विजयी होणार आहे, एवढंच सांगतो, थांबतो.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहिलं तर राष्ट्रवादी कुठेतरी स्वबळावर या ठिकाणी म्हटलेलं आहे.